झालं. मग येतो म्हणे. मी म्हटलं या. चालले. माझं मला राग आला. मी म्हटले खैरेचे निरोप घेऊन माझ्याकडे कशाला आलं म्हातारं? हा, अरे मी लेकीचा नवरा आहे, माझी बाजू घ्यायची नाही. हे बाबा सरळ खैरेची बाजू घेऊन जमन कान होईन कान कसं होईन हे रिकामं लावलं म्हटले. मी जागेवरच थांबून गेलो. मी म्हटलं मी नाही जात सोडायला दरवाजापर्यंत. पण पोरगी गेली, कारण ती पोटची पोरगी, बाप कसाही असला तर पोरगी जातेच. ती गेली आणि तिकडे गेल्याच्या नंतर काहीतरी दोघांमध्ये चर्चा झाली. मी विचारलं बाबा गेल्याच्या नंतर, मी म्हटलं का ग संजना, माझी बायको, मी नाव घेतो बरं का तिचं, लोकांना नाही वाटतं नाव कसं घेतो नाव कसं घेतो. अरे दुसऱ्याचं नाव घेण्यापेक्षा बायकोचं नाव घेतलं काय बिघडलं? मी म्हटलं का ग संजना काय झालं, काय म्हटले बाबा? बाबा म्हटले म्हणे पाहुण्याला सांग काही काळजी करू नको, मी पुरी भाजप तुझ्या पाठीमागे उभी करतो. मी म्हटलं असं म्हटले? म्हटलं नक्की का? आणि हा म्हटलं जमलं मग तर. आता पुढचं नाही सांगत, पुढचं तुम्हाला सगळंच कळू राहिलं आता, काय काय होऊ लागलं आणि काय काय नाही. म्हणजे खैरे करायला गेला गणपती आणि झाला मारुती. म्हणजे हे समजून सांगायला गेलं खैरे की बाबा रावसाहेब तुम्ही जावायला समजून सांगा, रावसाहेब जावायलाच पाठिंबा देऊन घरी परत आले. मला खैरेचं खरंच कळत नाही. मला म्हणतो हर्षवर्धनच्या डोक्यात फरक आहे, मला तर त्याच्या डोक्यात फरक दिसतो. अरे रावसाहेब पाटील स्वतःच्या पोरीला जीव लावन का ह्याला लावन? कोणाला लावन? हा, पोरीला लावण पोटच्या काय बा बांबूला लावेल? उगाचच आपलं बेचारा माझं म्हातारं परेशान, जावं लागलं जावयाकडे विचारावं लागलं. पण हे असे चाळे करतात, हे हे असे चाळे करतात. काही करा हर्षवर्धनला शांत बसवला, हर्षवर्धन तुझ्या बापाकडनं शांत बसत नाही आता. आता हुकली गाडी तुझी म्हटलं. आणि मी ही जी सगळी डेअरिंग करतोय ही तुमच्यासाठी करतोय, तुमच्यासाठी करतोय, नाही तर मला काय कन्नडच्या लोकांनी हाकलून दिलेलं नाहीये. नामदेव पवार सारखं मला हाकललेलं नाहीये कन्नडच्या लोकांनी. मी आजही कन्नडला गेलो ना तर आमदार होऊ शकतो फुटाणे निशाणीवर. निशाणी काय? फुटाणे. पण मी आलोय तुमच्याकडे औरंगाबादकरांकडे. का? कारण मला लक्षात आलं की काय.